साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठेंचा, बाबासाहेब आंबेडकरांचा.
साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे सार्वजनिक जयंती महोत्सव समितीच्या अध्यक्षपदी नामदार संजय भाऊ बनसोडे यांची निवड. उदगीर येथील साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे सार्वजनिक जयंती महोत्सव समितीच्या अध्यक्षपदी महाराष्ट्र राज्याचे कॅबिनेट मंत्री नामदार संजय भाऊ बनसोडे यांची निवड सर्वानुमते करण्यात आली. नवीन विश्रामगृह येथे आयोजित करण्यात आलेल्या बैठकीच्या अध्यक्षस्थानी साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांची प्रथम जयंती काढणारे समाजाचे नेते बन्सीलाल दादा कांबळे यांच्या अध्यक्षस्थानी बैठक संपन्न झाली. यावेळी साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे समाजभूषण पुरस्कार प्राप्त शेषराव करखेलीकर, प्राध्यापक शिवाजीराव देवनाळे, जवाहरलाल कांबळे, सुनील कांबळे, राजकुमार चव्हाण, संग्राम अंधारे, अजित कांबळे, प्राध्यापक बीबी नवरे, बालाजी रणदिवे, ॲडव्होकेट व्यंकट कांबळे, ॲडव्होकेट मारुती चव्हाण, अण्णाभाऊ साठे समाजभूषण प्राप्त रमेश जोंधळे, युवा नेते प्रथमेश देवनाळे यांची उपस्थिती होती. यावेळी अण्णाभाऊ साठे यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यासाठी अरविंद शिवाजी शिंदे, कन्वरलाल सकट, छाया कांबळे, रेणुका उफाडे, बालाजी कांबळे, धनराज सूर्यवंशी, विश्वनाथ जीवलगे, मारुती गायकवाड, संग्राम कांबळे, शांतीलाल कांबळे, ऋषिकेश लांडगे, देवीलाल कांबळे, सुशील सूर्यवंशी, पप्पू कांबळे, अनिल सोमवंशी, अंबादास कांबळे, पद्मसिंह करखेलीकर, सिद्धार्थ कांबळे, दुर्गा गोटमुगले, मनोज किवंडे, करण अंधारे, तानाजी भोसले, आनंद गुंडिले, सागर मसुरे, सुंदरम रणदिवे, साहिल मसुरे, देवा बेद्रे, जीवन मोटेवाड, रोशन जोंधळे, अनिकेत पांढरे, शिवाजी कांबळे, बुद्धराज सुतार, प्रतीक मसुरे, अंबादास नाईक, प्रेम कांबळे, नागनाथ जरीपटके, विश्वनाथ गायकवाड, राजू सूर्यवंशी, विशाल सूर्यवंशी व समाज बांधव मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते.
माननीय संजय भाऊ बनसोडे हेच अध्यक्ष या जयंतीचे राहतील म्हणून आम्ही त्याला आदेश दिला समाजाला आणि समाजाने त्यांनी मान्य केलेला आहे. म्हणून मी सभागृहाला आणि सर्व जनतेला, मात्र समाजाला विनंती आहे की माझी आपण जातीवाद न करता, जातीवाद न बाळगता प्रत्येक वेळेस आपण लिंगायत समाजाला प्रतिनिधी दिलेला आहे, बागबंदे साहेबाला केला अध्यक्ष, पुन्हा मराठी समाजाला प्रतिनिधी दिलेला आहे, पाटोळाला केलेला आहे. आता मग आमचा बौद्ध समाजाचा माणूस आहे, तो बी मोठा माणूस आहे, जिल्ह्यामधला मोठा माणूस आहे, उपमुख्यमंत्री उपमुख्यमंत्री होण्याच्या मार्गावर आहेत. म्हणून अशा माणसाला आपण का करू नये म्हणून एकमतानं संजय बनसोडे साहेबाला आम्ही पाठिंबा दिलेला आहे, त्याला अध्यक्ष केलेला आहे आणि समाजाने मान्य केलेलं आहे. या ठिकाणी.